संस्कार देतो हरेक तो पिढीला, नकास समजूस दीन कुणी शिक्षकाला. संस्कार देतो हरेक तो पिढीला. बालकाचे जीवन तोच छान फुलवितो, स्वप्ने त्याची कराया साकार दिन रात तो झटतो. शिक्षणाचा सारी पाठ छान आखतो, संस्काराचे बीज बालकात पेरतो. नकास समजूस दीन कुणी शिक्षकाला, संस्कार देतो हरेक तो पिढीला. घेत नाही मोफत तो एक आना कोणता, जीव ओततो लेकरात तो भविष्य घडवतो दाता. सर्वस्व सारेच अर्पित करतो बालकाला, संस्कार देतो हरेक तो पिढीला. नकास समजूस दीन कुणी शिक्षकाला, संस्कार देतो हरेक तो पिढीला. चित्रकार तो नृत्यकार तो नाट्यकार तो शिल्पकार तो, चित्रकार तो नृत्यकार तो नाट्यकार तो शिल्पकार तो, ज्ञानदाता गुणग्राहक तो बहुरंगी कलाकार तो, भूमिका साऱ्याच चोख तो निभवतो, प्रामाणिकता देऊन बालकाला घडवतो. नकास समजूस दीन कुणी शिक्षकाला, संस्कार देतो हरेक तो पिढीला. ट्रेनिंग करतो, इलेक्शन करतो, मतदार यादी अपडेट करतो. ट्रेनिंग करतो, इलेक्शन करतो, मतदार यादी अपडेट ठेवतो. पुस्तके वाटतो, ड्रेसही वाटतो, पुस्तके वाटतो, ड्रेसही वाटतो, सॉक्स शूज वाटून बापणही निभवतो. अशी बहुरूपी भूमिका शिक्षक सारी निभवतो, संस्कार देतो हरेक तो पिढीला. अशी बहुरूपी भूमिका शिक्षक सारी निभवतो, संस्कार देऊन बालकाला घडवतो. खिचडी शिजवतो, वरण भाते वाटतो, आरोग्य जपण्यास आहारही देतो. रडताना बालकाचे अश्रू पुसतो, हिरमुसला तर जवळी घेतो. बापपण मायपण बालकांसाठी निभवतो. संस्कार देऊन बालकाला घडवतो. नकास समजूस दीन कुणी शिक्षकाला, संस्कार देतो हरेक तो पिढीला. नकाच जुंपू त्याला अवांतर कामाला, घडवू द्या त्याला हरेक बालकाला. नकाच झुंपू त्याला अवांतर कामाला, घडवू द्या त्याला हरेक बालकाला. Thank you.
खूप खूप धन्यवाद मॅडम. यानंतर मी कवी पंढरीनाथ सारखे सर यांना विनंती करतो की आपली कविता सादर करून या ठिकाणी या कवी संमेलनाचा समारोप होईल. कवी सारखे.